Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. शेंडूर येथे खोटी कागदपत्रे बनवून 29 प्लॉटधारकांची फसवणूक. योग्य कागदपत्रे न मिळाल्यास ग्रामपंचायतीला टाळे ठोकण्याचा प्लॉटधारकांचा इशारा. निपाणी तालुक्यातील शेंडूर येथे मुकुंद नारायण कुलकर्णी यांची 29 गुंठे जमीन होती. सर्वे नंबर 110(1)(a) व 110(b) प्रमाणे कुलकर्णी हयात असताना प्लॉट पाडून गावातील 29 जणांना प्लॉटची विक्री केली होती. मात्र सध्या ग्रामपंचायतीने 2 नंबरची डायरी घालून सदर 29 गुंठे जमीन आनंदा जानू दामोडे यांच्या नावावर दाखवली आहे. या प्रकरणाची माहिती 29 प्लॉटधारकांना समजल्यानंतर संबंधित प्लॉटधारकांनी ग्रामपंचायतीमध्ये तसेच PDOंना ई उतारा, डायरी उतारा व हस्ताक्षर उतारा देण्याची मागणी केली, पण ग्रामपंचायतीने त्याची दखल घेतली नाही. ग्रामपंचायतच्या PDOंनी सुद्धा वर्दी देण्यास 9 महिन्यांपासून टाळाटाळ केली आहे. कोर्टाकडून जमीन संबंधित 29 प्लॉटधारकांची आहे असा निकाल दिल्यानंतरही आपल्या कागदोपत्रीचा संबंधित अधिकाऱ्यांनी विचार न केल्याने संतापलेल्या प्लॉटधारकांनी ग्रामपंचायतला 7 दिवसाचा अवधी देऊन कागदपत्र न दिल्यास ग्रामपंचायतीला टाळे ठोकण्याचा इशारा सर्व 29 प्लॉटधारकांच्या वतीने पांडुरंग तोडकर यांनी दिला आहे. या प्रकरणात माजी ग्रामपंचायत अध्यक्ष बाजीराव भोसले, PDO Walwe आणि शिवराज धमाने कॅम्प्युटर ऑपरेटर यांनी भ्रष्टाचार करून दामोडे यांच्याकडून पैसे खाऊन जमीन दामोडेच्या नावावर दाखवली आहे. या सर्व प्रकरणाचा व्यवस्थितरित्या तपास करून आम्हाला योग्य तो न्याय मिळावा अशी अपेक्षा यावेळी प्लॉटधारकांनी प्रशासन आणि प्रसारमाध्यमांना केली आहे. या प्रसंगी महादेव तोडकर, संजय अंबोले, सूर्यकांत तोडकर, शंकर तोंदले, शिवाजी पवार, चंद्रकांत तोडकर, सुनील होरमाळे, गोपाळ सूर्यवंशी यांच्यासह सर्व प्लॉटधारक यांची उपस्थिती होती. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी अजित कांबळे.
तो म्हणतात का नाही, असं उद्या उद्या साहेब 9 महिने झालं, 9 महिने झालं त्यांनी उद्याच म्हणतात, रोज पण उद्याच म्हणतात.
आता तुमच्या समोर सांगितलं.
आता तुम्हाला सांगितलं का नाही, जर यांनी जर उद्या नाही दिलं, आम्ही 5-7 दिवसाची मुदत देतो. 7 दिवसानंतर पंचायतीला आम्ही कुलूप घालणार, गावकरी सगळी मिळून येणार, आम्ही 29 लोक येणार आणि 29 लोकांनी न्याय दिला नाही तर आम्ही कुलूप घालणार. 7 दिवसाच्या आत त्यांनी जर नाही दिली डायरी तर आम्ही पंचायतीला कायदेशीर प्रमाणे कुलूप घालणार.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.